काल परवा एक महिला पडलेली आहे, छोटे मोठे मुलं पडत असतात, उद्या एखाद्याचा जीवही हानी झाली तर याला जबाबदार कोण आहे?
नमस्कार, मी शैलेश चव्हाण Ladhvayya rokhthokमध्ये आपलं स्वागत करतो. Kalamboli सेक्टर 5E परिसरात मी सध्या उभा आहे. तसं पाहायला गेलं तर Kalamboli शहरामध्ये सध्या रस्त्याची आणि तसेच नाल्यांची जोरदार कामं या ठिकाणी सुरू आहेत. असं जरी असलं तरी कळंबोलीमध्ये सध्या वेगळीच परिस्थिती पाहायला मिळते. कळंबोलीमध्ये सुरू असलेली ही नाले सफाई संथ गतीने सुरू आहे. तसेच जे बांधकाम केलं जात आहे त्या बांधकामांवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्याकडनं आक्षेप घेण्यात आलेला आहे. तर आपण जाणून घेऊया, आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विवेक बोराडे आपल्यासोबत आहेत.
इथे जे काम चालू केलंय हे लोकहिताचं हे आम्हाला कळतंय, परंतु हे काम खूप संथ गतीने चालू आहे. रोडचं काम चालू केलेलं आहे, सोबत नाल्याचं काम चालू केलेलं आहे. तर हे जे काम अनेक महिन्यापासून चालू आहे, आता पावसाळा चालू झाला आहे, अजून पण ह्या कामाची काही स्थिती आहे ती दिसते आपल्याला. तर आमचं प्रशासनाला एवढीच मागणी आहे की हे काम लवकरात लवकर करा, नाहीतर अन्यथा मनसे आपल्या स्टाईलने आंदोलन करेल. तिथे खूप इथले नागरिक बोललं तर इथले व्यापारी वर्ग असेल, इथले येणारे जाणारे त्यांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. तरी पण विकासाचा आहे म्हणून आम्ही सहन करतो, पण ते हे आता अति चाललेलं आहे, कारण की ह्या कामाला इतक्या संथ गतीने चाललेलं आहे, ते कासव तरी त्याच्यापेक्षा जास्त चालतोय, एवढ्या स्लो गतीने चाललेलं आहे. तर आमची प्रशासनाने लवकरात लवकर काम व्हायला पाहिजे. आज इथे काल परवा एक महिला पडलेली आहे, छोटे मोठे मुलं पडत असतात, उद्या एखाद्याचा जीवही हानी झाली तर याला जबाबदार कोण आहे? हो, पावसाळा आता चालू झालेला आहे, पण अजून हे काम होत नाही. नागरिकांना आता भविष्यामध्ये आता हे जे काम चालू आहे याच्यामध्ये घरामध्ये पाणी जाण्याचा संभव आहे, पाणी जाऊ शकते, कारण की इथले घरं जे आहेत ना खूप खालच्या लेवलला आहेत. तर मग काम करताना तोही विचार करायला पाहिजे, इथलं पाणी नाही साठणार. आधी ऑलरेडी इथे या भागामध्ये सकल खालच्या समोर भागामध्ये पाणी साठलं जातं.
आपण बघू शकता या ठिकाणी आपल्यासोबत इथले काही रहिवासी तसेच व्यापारी वर्ग देखील, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. काय आपण
मंगेश लाड.
काय म्हणताय कामांना आला?
काम खूप स्लो चालू आहे, कारण आता पाऊस चालू झाल्यानंतर रस्त्याची हालत बघा कशी आहे. लोक नागरिक येणार जाणार कसं याच्यानंतर पुढे, तर काम हे लवकरात लवकर व्हावं.
3 महिने उलटून गेले, पण आत्तापर्यंत सध्या काही काम झालं नाही ज्या हिशोबानं बघताय त्या हिशोबानं. आणि रस्त्याची आत्ता तर परिस्थिती तुम्ही बघू शकतात. पाहिजे बघा, आता एवढं हे झालं चिखल, चालायला वगैरे लोकांना त्रास, कस्टमर आमच्या इकडं यायलाही मागत नाही. आता कुठेतरी या बाबतीत लक्ष द्यावं ही माझी मागणी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे आम्ही ह्या कामाच्या जी गुणवत्ता आहे त्याच्या संदर्भात आम्ही RTI पण टाकणार आहोत, कारण की ह्या कामाची गुणवत्ता ही चेक करण्यात यावी, चांगल्या प्रतीचं काम होतं की नाही हे सिडको आपला जे महानगर प्रशासनाने तपासावं.
कळंबोलीमध्ये संपूर्ण कळंबोलीमध्ये हे काम सुरू आहे. हा काय सेक्टर 5 मध्येच नाही, बाकीच्या ठिकाणी पण काम सुरू आहे. तर तिकडे कसं बघताय तुम्ही?
सर्वीकडे हीच परिस्थिती आहे, जे काम आहे ना ते सगळ्याकडे सेम संथ गतीने चालू आहे. आम्ही संपूर्ण कळंबोलीच्या कामाची चौकशी करण्याची मागणी करणार आहोत.
तर पाहिलं आपण हे होते विवेक बोराडे आणि मनसेने आता इशारा दिलेला आहे की ही कामं जर तात्काळ मार्गी लागली नाहीत आणि या कामाचा दर्जा जर लोकांना व्यवस्थित भेटला नाही तर आम्ही आक्रमक आंदोलन करू असा इशारा मनसेने दिलेला आहे. तर वस्तुस्थिती अशी की नालेसफाई जी केलेली आहे त्या नालेसफाईचा जो कचरा आहे, जो गाळ आहे तो तसाच रस्त्यावर पडू नये. बरेच महिने या गोष्टीला झालेले आहेत आणि आता पावसाळा सुरू होतोय आणि पावसाळा सुरू झाला तरी ही कामं अद्याप हवी तशी मार्गी लागत नाहीत. त्यामुळे ही नालेसफाई कितपर्यंत योग्य ठरली, सक्सेस ठरली हे पाहायला मिळेल. Shailesh chavan, Ladhvayya rokhthok, संतोष मोकलसह Kalamboli.